विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कारी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जवळच लागून अ, सिद्धेश्वर दूध संकलन अ, केंद्र या ठिकाणी अ, सुरू करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी अ, या संकलन केंद्रामध्ये या ठिकाणी लस्सी असल, अ, पनीर असल, अ, मँगो लस्सी असल, अ, खवा असल, असे अनेक दुधाचे पदार्थ बनवल्या जातात. आपण या सिद्धेश्वर दूध संकलनाचे अ, मालक अ, गरड साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. नाव सांगा.
मी योगेश गरड, राहणार कारी, इथं असून या संकलनाचं सगळं काम मीच बघत आहे.
या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही अ, दूध संकलन करतात आणि या ठिकाणी किती दूध येते?
या ठिकाणी एक नऊ वाजता जे आसपासचे खेडे आहेत, इंदूर, म- म- वडवणी, अ, पारगाव या ठिकाणचे दोन तीन संकलन केंद्र आहे. त्या थ्रू आपण डेअरीच्या व- मार्फत अ, एक सात ते आठ डेअरी आहेत हा. त्याच्यात मार्फत आपल्याला दूध येते. नऊ वाजल्यापासून त्यांचं दूध एक सरासरी एक हजार लिटर दूध येते. हजार लिटरचा आपण बाय प्रोडक्ट बनवतो. पनीर, लस्सी, खवा, क्रीम, तूप भेटतंय, दही भेटतंय लूज. लग्नासाठी जर कोणाला ऑर्डर द्यायचं असेल दही भेटतंय. तर हे असे प्र- पदार्थ बनवतो एक हजार लिटरपासून.
या ठिकाणी अ, किती दूध, किती लिटर दूध येते?
या ठिकाणी सगळं सरासरी हजार हजार लिटर तर आज चालू आहे. पंधराशे लिटर होतं, पण थोडा उन्हाळ्याचा उन्हाळा असल्यामुळे थोडं कमी झालं. हजार लिटर दूध आता आहे.
या ठिकाणी जी लस्सी तुम्ही बनवतात ही कशा पद्धतीने तुम्ही त्याची म्हणजे अ, म्हणजे विकण्याचं कसं करता?
आता ही लस्सी जी विकते त्याच्या आपल्या अं, गावात एक डीलर आहे इथं. आपण होलसेल रेटमध्ये त्यांना देतो, ते ल- दुकानदाराला टाकते आणि आपण स्वतः जाऊन दुकानदाराला बी घ- घरपोच म्हणजे जा, जा, जागेवर दुकानावर जातो, गाडीत गाडीत घेऊन खोके आपले पॅकिंग केलेली, तर त्यांना सांगतो बुवा लस्सीची टेस्ट काय आहे बघा. आता नवीनच असल्यामुळे आपण बी लोकांना जरा विश्वास होत नाही कशी टेस्ट आहे काय.
जवळ
हां, तर त्याच्यामुळं चालू आहे आता सध्या. सध्या आज अं, थोडी कमी क्वांटिटी, पंचवीस तीस बॉक्स चालू आहे. आता वाढविण्याचं थोडा विचार चालू आहे. बारकी पॅकिंग मशीन आहे, बारक्या पॅकिंग मशीनवर आपलं चालू आहे. थोडी टेस्ट कमी अं, लोकांना आवडायली अं, तर प्रतिसाद भेटायला लागला थोडे. आता पहिल्या पहिल्या दिवशी दहा पंधरा बॉक्स बनवले, आता थोडे वीस पंचवीस बॉक्सवर गेले. आणि रिक्वायरमेंट मँगो लस्सीला, व्हॅनिला लस्सीला चालू आहे. मार्केटमध्ये दुसऱ्या लस्सी असल्यामुळे थोडं विश्वास होत नाही, पण पहिल्यानंतर आपले बॉक्स घेतात.
ही जी अ, व्यवसाय ही करण्याचं तुम्हाला कसं म्हणजे सुचलं आणि कशा पद्धतीने म्हणजे सुरुवात कशी केली तुम्ही?
ते पहिल्यांदा माझ्याकडं एक डेअरी होती, आपल्या कारखान्यावर जी डेअरी होती, दूध संकलन केंद्र, त्यातर्फे मी दूध घेत होतो. दूध खरेदी करून मी डेअरीला देत होतो आपल्या तालुका संघाला ह्याला. तर त्याच्या थ्रू आपल्याला पनीरचा व्यवसाय आपल्याला शेतकऱ्याला दोन पैसे रुपया म्हणजे भेटायना, भाव भेटायना. तर आपण दुसऱ्या दुसऱ्याच्या डेअरीच्या जीवावर ते दूध घ्यायना, भाव रेट कमी दिले, पेमेंट लवकर लवकर देणार. मग मी माझ्या मनात आलं की आपणच चालू करून लोकांना पैसे भेटते आणि चालू बी होईल आणि आपले पैसे आपणच हे करू. आता आपल्या जे दूध नेऊन ते बी प्रोडक्ट बनवतात, तर आपणच बनवून कमवून दोन पैसे भेटत नाही, यासाठी आपणच मिशनी आणून चालू केले बारीक बारीक.
तर याच्यामध्ये अ, जी शेतकऱ्याला जी दुधाचं अ, का भाव लिटर देता, म्हणजे दुसऱ्यापेक्षा कसं अ, जास्त का कसं म्हणजे बरोबर आहे?
हां बिलकुल, दुसऱ्यापेक्षा दुसऱ्या जे डेअरी आहेत आता खाली त्याच्या त्यांचा आठ रुपये फॅट आहे, आपला साडेसात रुपये फॅट आहे. हां, तरी पण आपल्यापाशी प्रतिसाद याच्यामुळे की आपल्या जी फॅट मिशन आहे ती व्यवस्थित आहे, लोकांना व्यवस्थित भाव भेटतोय, व्यवस्थित फॅट निघला जातो, एस एन एफ वगैरे लोकांना दोन पैशाचा फायदा होतो. त्याच्यामुळं ते असं आपल्या एक साईटला आहे थोडी डेअरी, तरी पण लोक येते थोडं व्यवस्थित भाव भेटल्यामुळं लोकांना प्रतिसाद चांगला आहे. म्हणायचं हजार लिटर येतोय आपल्या साईटला, त्या चांगल्या चांगल्या डेअऱ्या आहेत त्यांना चारशे पाचशे लिटर दूध आहे. दुसऱ्या कॉम्पिटिशनला दोन डेअऱ्या आहेत.
तर आपण या ठिकाणी अ, पाहणार आहोत इथं अ, पहिली सुरुवात आपण दूध घेण्यात घेत कसे घेतात हे पाहणार आहोत. या ठिकाणी अ, दूध घ्यायची कशा पद्धतीने इथं या ठिकाणी केलं लांबून घेतो ना.
हां, हे फॅट मिशन आहे, हे चेक करून हे फॅटवर किती फॅट लागतो किती काय, या फॅटनुसार आपण त्यांना फॅट काढतो. नंतर चिठ्ठी काढून त्यांना चिठ्ठीचं फिटिंग करतोय बिलिंग मशीन, बिलिंग मशीन मध्ये फिट करून दहा दिवसाचं दहा दिवसाला पेमेंट करतो, अकराव्या बाराव्या.
बरं. तसंच दुसरी गोष्ट, या ठिकाणी जी लस्सी बनवतात आपण पाहू शकता, या ठिकाणी लस्सी पॅकिंगची मशीन आहे आणि हे अ, चांगल्या पद्धतीने लस्सीचं एक बॉक्स इकडे करू इकडे.
हो,
आपण या ठिकाणी पाहू शकतो लस्सी बनवण्याची मशीन आहे. या ठिकाणी पॅकिंग आहे, अशा पद्धतीने पॅकिंग.
हे लसीची पॅकिंग आहे आपली अठराची, अठरा लसीची पॅकिंग आहे आपली,
कोणती लस्सी?
सिद्धेश्वर लसी.
ही सिद्धेश्वर लस्सी आहे आणि या ठिकाणी ही याच्यात मँगो मँगो लस्सी पण आहे.
ही कोणती लस्सी म्हणायची?
ही व्हॅनिला प्लेन
प्लेन लस्सी, जे की अं, काय किंमत त्याची?
म्हणजे स- आपण इथं होलसेल रेट पंचवीस रुपये, एम आर पी पंचवीस आहे.
होलसेल नाही, दुसरी गिराईक. हा, ही एम आर पी पंचवीस रुपयाची लस्सी आहे. एक चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीची यांनी अं, बनवलेली आहे. तसेच मँगो लस्सी पण आहे. एक चांगल्या पद्धतीने एक अं, उद्योग अं, निवडलेला आहे, चांगल्या पद्धतीने करत आहेत. दुसरी गोष्ट या ठिकाणी पनीर आहे.
पनीर संपल्यामुळे हा, सगळ्याच्या पनीर असं पॅकिंग करून आपण लादे बनवतो इथं.
बर
सध्या पनीर आता गेलंय होलसेल.
बर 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 या ठिकाणी आपण पाहू शकतो एक चांगल्या
दही बी दाखव, दही पण ए घ्या ना दही आहे.
लांबून
खव्याची
या इकडे तुम्ही.
तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतो खवा पण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा आणि चांगल्या क्वालिटीचा अं, दर्जेदार खवा या ठिकाणी यांनी अं, म्हणजे अं, सुरुवात केलेली आहे. अं, चांगल्या पद्धतीने बनवलेला आहे. हे हे पण आपण घेऊ शकता, खरेदी करू शकता. तसंच या ठिकाणी दही पण अं, बनव
दही एक मिनिट, दही दाखव. दही
असं घे जवळ.
हे आपलं मलाई दही आहे. मलाई दही एकदम घट्ट दही आहे.
वा,
ठीक आहे, वड्या पडण्यासारखं असं चांगलं दही आहे घट्ट.
चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दही पण बनवले जाते. सर्व आपण पाहू शकता या सिद्धेश्वर अ, दूध संकलन केंद्र आणि अ, या ठिकाणी उत्पादन चांगल्या पद्धतीने काढले जाते. या ठिकाणी सर्व हे दाखवा.
क्रीम काढायची मशीन
या ठिकाणी अ, एक क्रीम काढलेली जाते. एका बाजूला क्रीम व दुसऱ्या बाजूला अ, पनीर पनीर दूध पनीरसाठी दूध काढले जाते.
पनीरसाठी दूध. हा,
एकदम व्यवस्थित या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक अ, उद्योग अ, निवडलेला आहे. एक अ, सुशिक्षित बेरोजगार अ, असून त्यांनी एक चांगला निवडलेला आहे. या ठिकाणी कशा पद्धतीने म्हणजे आता आपण कशी सुरुवात केली आणि कसं इन्कम या ठिकाणी म्हणजे
आता हे सांगतो की आपल्याला जे पहिल्यांदा छोटं आपण मशीन घेतली होती, छोट्यामधून आपण एक दोन वर्ष झालं आपण या धंद्यात आहे. एक छोटं पहिल्यांदा आपल्याला एक चार पाच पनीरच्या लाद्या बनवित होतो. त्याच्या तर नंतर थोडी वाढ लोकांनी प्रतिसाद दिला, थोडं मागणी जास्त झाल्यामुळं आपण दूध बी वाढविले आणि जास्त पनीर बनविण्याचं हे केलं. आता आसपास नांदेड पोस्टवर आपलं पनीर जाते. नांदेड, तर बीडला जाते, माजलगावला जाते, असे मोठ्या मोठ्या सिट्यांनी हॉटेलला पनीर जाते. माजलगावचं एक सुखसागर आहे, अशा मोठ्या हॉटेलला पण पनीर भेटते.
या ठिकाणी आपण सर्व अ, पाहू शकताय. पूर्ण म्हणतात हे पनीर काढण्याचे का?
हा, पनीर काढण्याचे साचे.
या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी पनीर याच्यामध्ये बनवले जाते ना?
हं, पनीर केली.
पनीरचे हे बनवले जाते. एक चांगल्या पद्धतीने एक अ, शुद्ध एक चांगलं पनीर आपल्याला या केमिकल युक्त जी आहे पनीर ते आपल्या या ठिकाणी म्हणजे सिद्धेश्वर दूध संकलन केंद्र या ठिकाणी अ, बनवल्या जात आहे, भेटल्या जात आहे.
केमिकल युक्त.
तरी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक अ, सांगायचं आहे की सिद्धेश्वर दूध संकलन, सिद्धेश्वर लस्सी, सिद्धेश्वर मँगो लस्सी या ठिकाणी एक चांगली आणि अ, दर्जेदार उत्पादन गरड साहेबांनी बनवलेलं आहे. त्यांना विकासनामा लाईव्हच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. राम.